Y C M ची जर तुम्ही पुस्तकं बघितला तर ती मुळातच अशा पद्धतीची आहेत की ती पूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला दिलेली आहे. एखादी संकल्पना नुसती संकल्पना नाही, तर त्याच्यावर अवलंबून असणारी, त्याच्याशी निगडीत असणारी संकल्पना तुम्हाला दिलेली आहे.
हं.
त्यामुळे याच्या व्यतिरिक्त अजून तुम्ही काय बघण्याच्या तशी आवश्यकता नाहीये.
हं.
पण तरीही जेव्हा तुम्ही एखादा विषय वाचता त्या विषयाबरोबर इतरही संदर्भातली त्याच्याशी निगडीत असलेली इतर पुस्तकं रेफरन्स केला किंवा पाहिला तर तो विषय तुम्हाला अधिक स्पष्ट होऊ शकतो.
हं. हं.
काय काय तुम्ही, अ, काय काय वेळेनुसार, काय काय तुम्ही दुसरीकडे जॉब करत असताना तेवढा वेळ तुम्ही देऊ शकत नाही.
हं.
तर सगळ्यात सोपा उपाय म्हणजे त्या प्रत्येक टॉपिकच्या शेवटी वाय सी एम मध्ये पुस्तक बघितलं तिथे तुम्हाला एक सारांश दिलेला आहे.
हं. बरोबर.
म्हणजे पूर्ण टॉपिकचा एक, एक तृतीयांश म्हणूया भाग तो तुम्हाला सारांशमध्ये दिसणार.
सारा.
तो तेवढा जरी तुम्ही अभ्यास केला प्रत्येक टॉपिकच्या शेवटी तरी तुम्हाला पूर्ण संकल्पना ते समजू शकते. त्यामुळे तुम्ही अभ्यास विषय किंवा अभ्यास साहित्य करताना सारांशावर लक्ष द्या. प्रत्येक वाय सी एम मध्ये वाय सी एम मध्ये ते पूर्णत्वच पुस्तक असे आहेत की जे सर्व, सर्वसमावेशक आहे, एखादी संकल्पना सर्व दृष्टीने त्याच्यात मांडलेली आहे.
हं. हं.
त्यामुळे ती संकल्पना समजून घेताना ती जर खूप सविस्तर वाटत असेल, विस्तृत वाटत असेल तर ती सारांश भर द्या.
हं.
आणि सारांश तुमचा असा आहे की सारांश तुम्ही अभ्यास केला किंवा वाचला तर बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला ऑटोमॅटिक येऊ शकतात.
बरं.
त्यामुळे अभ्यास साहित्य म्हटलं तर सर्वात मुख्य सारांश. अ, सर्वात मुख्य गोष्ट म्हणजे त्या मुद-, विद्यार्थ्यांना मी खरोखर रिक्वेस्ट करतो, कारण तुम्ही एक महत्त्वाच्या परीक्षेला जाता, कारण तुम्ही नोकरी करून किंवा काम करून एखादं शिक्षण तुम्ही पूर्ण करत असता.
हं. हं.
पण ज्यावेळी तुम्ही त्या पद्धतीने विचार करता की मला वाय सी एम मधून काम करून डिग्री घ्यायची आहे, त्यावेळी तुम्ही जेव्हा पेपर देत नाही किंवा परीक्षेला जात नाही तेव्हा तुम्ही तुमचं एक वर्ष घालवता.
बरं. हं. बरोबर.
ही सर्वात मुख्य गोष्ट. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी तुम्ही तो पेपर ड्रॉप करता याचा अर्थ तुम्ही एक वर्ष मागे जाता.
बरं. बरोबर.
आणि एक वर्ष जेव्हा मागे जाणं याचा अर्थ असा होतो की दिलेल्या संधी किंवा उपलब्ध असलेल्या संधीला तुम्ही मुकता.
बरोबर.
यासाठी सर्वात मुख्य गोष्ट म्हणजे तुम्ही न चुकता परीक्षेच्या कालावधीमध्ये त्या परीक्षेला हजर होणं गरजेचं आहे.
हं. हं.
बऱ्याच वेळा असं होतं की येऊ शकत नाही का सुट्टी मिळत नाही, पण ह्या सगळ्या गोष्टी तिथे तुम्ही कुठच्याही प्रकारचं अपवाद ठेवू नका, कारण त्या गोष्टी तुम्ही चुकवल्या तर तुमचं एक वर्ष फुकट जातं, तुमचं आर्थिक नुकसान होतं, शैक्षणिक नुकसान होतं.
हं. बरोबर. बरं.
दुसरी गोष्ट, तुमच्या ज्या समोर संधी आहेत की ती परीक्षा झाल्यानंतर तुमच्या समोर ज्या संधी उपलब्ध असतात त्याला तुम्ही डिले करता, त्याला तुम्ही दूर घालवता, ते घालवू नका, कारण त्या संधी तुम्हाला एकदाच येत-, येऊ शकतात.
बरं. हं. हं. बरोबर. बरोबर. हं.
कारण तुम्ही पास झालात किंवा तुम्हाला चांगले मार्क मिळाले की तुमच्या समोर संधी आपोआप आल्या तर तुम्ही ती कॅच करू शकता.
बरोबर.
तुम्ही जर मागे आला तर संधी आपोआप मागे जाऊ शकता.
बरोबर.
त्यामुळे काहीही करून तुम्ही परीक्षेला त्या परीक्षेच्या कालावधीमध्ये परीक्षेला बसा, उपल-, उपस्थिती द्या आणि त्या परीक्षेला तुम्ही पूर्णतः न्याय द्या.
हं.
कारण ते, कारण तुम्हीच स्वतः ठरवलेलं आहे की ती काम करून द्या, परीक्षा देणार देणार आहे किंवा वाय सी एममधून मी ग्रॅज्युएशन माझं पूर्ण करणार आहे.
बरोबर.
त्यामुळे काम करता करता तुम्हाला जर हे पूर्ण करण्याचं तुमच्या डोक्यात असेल तर त्याला तुम्ही रेग्युलेट करू नका.
बरोबर.
परीक्षेला तुम्ही पूर्णतः दूर करू नका, रेग्युलेट करू नका, हा पुढच्या वर्षी देऊया हा विचार मात्र करू नका, कारण ती परीक्षा दिल्याशिवाय तुम्हाला पुढचं पाऊल टाकता येत नाही आणि पुढचं पाऊल म्हणजे तुमची पुढची संधी ती तुम्ही गमावू शकता.
बरोबर. बरं. बरं.
त्यामुळे काही त्या विद्यार्थ्यांना मी रिक्वेस्ट करतो की अगदी कळकळीने रिक्वेस्ट करतो की तुम्ही अशा परीक्षेला पूर्णतः टाळू नका, त्याला उपस्थित व्हा, ती परीक्षा द्या, कारण त्या परीक्षेच्या पुढे तुमचं एक संधी तुमची वाट बघते, तुम्ही त्या संधीला मागे करता, ती करू नका.
हं. बरोबर. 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 बरोबर.
त्या परीक्षेला अटेंड व्हा, उपस्थित व्हा आणि परीक्षा पूर्णतः व्यवस्थित मन लावून ती परीक्षा द्या, म्हणजे जेणेकरून जिथे तुम्ही आहात नोकरीमध्ये तिथे सुद्धा तुम्हाला फायदा मिळू शकतो.
बरं. हं. बरं.
काय काय असं होऊ शकतं की तुमच्या ग्रॅज्युएशनचा एक पेपर ढकलल्यामुळे तुमचं तिकडची संधी जाऊ शकते, त्यामुळे ती संधी तुम्हाला मिळायची असेल तर हे तुम्हाला संधी अजिबात चुकवायची नाहीये.
बरं.
त्यामुळे मी त्या मुलांना विनंती करतो की असं काही विचार करू नका किंवा त्या परीक्षेला असं दुर्लक्षित करू नका, त्या परीक्षेला अटेंड व्हा, परीक्षेच्या कालावधीत प्रत्येक पेपर द्या आणि त्या पेपरमध्ये व्यवस्थित नीट लक्षपूर्वक तो पेपर सोडवा आणि आपलं ग्रॅज्युएशन कंप्लीट करा आणि आपलं ग्रॅज्युएशन कंप्लीट करा आणि आपलं ग्रॅज्युएशन कंप्लीट करा आणि आपलं ग्रॅज्युएशन कंप्लीट करा.
बरं. हं. बरं. ओके. बरं. ओके.